आज बघा आपण मस्त छान अशी पाच पॉकेटवाली हँड पर्स बघणार आहोत. किती सुंदर आहे बघा. तीन पॉकेट तर आपले बघा, एक दोन तीन आणि हे चार, हे पाच. छान अशी पाच पॉकेटवाली आपण पर्स बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. खूप छान मी ह्याच्यामध्ये तुम्हाला टिप्स दिलेले आहे, व्यवस्थित सगळं समजून सांगितलेलं आहे. आणि पर्स तुम्ही शिवा, मला सांगा कमेंट करून. आणि हा तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात ते प्लीज माझ्यावर शेअर करा. मला पण खूप आनंद होईल की माझा पण व्हिडिओ बाबा या या ठिकाणी बघू बघितला जातो आहे. म्हणून सांगते, प्लीज तुमचं ठिकाण मला शेअर करा, तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात ते. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, बॅग शिवून बघा पर्स. आणि फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर पण शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन छान छान पर्स बॅगा मी तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. आपण माप बघूया. वीस वीस आणि नऊचं मी एक सिंगल पीस घेतलेला आहे. त्याला बघा कपडा, रबर शीट आणि अस्तर हे जॉईन करून घेतलेलं आहे. आपल्याला हा एकच पीस लागणार आहे. आणि हे दहा बाय दहाचे, हे बघा, हे दहा बाय दहाचे चार पीस घेतलेले आहे. त्याला आपण चैन लावून घेऊया. चैनीला सिंगल रनर टाकून घेतलेला आहे. दहा बाय दहाच्या पीसला बघा शिलाई मारून, दाब शिलाई मारून घेतलेली आहे. आता तसंच हा दुसरा पीस आहे, त्याच्यावर चैनीचा भाग ठेवायचा आणि सेम तशीच शिलाई मारून घ्यायची. दहा बाय दहाचे बघा दोन्ही पीस आपण चैनीला जॉईन करून घेतलेले आहे. आणि आता जो मी तुम्हाला अगोदरचा सिंगल पीस दाखवला होता घेतलेला पण तो त्यावर हा असा ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची आहे.
दोन्ही बाजूला बघा शिलाई मारून घेतलेली आहे. आता बघा आपण दुसरा पॉकेट शिवणार आहोत. तर ही चैन आहे ती आपण हा सरळ पीस घ्यायचा, त्याच्यावर अशी उलटी ठेवायची आणि ते दहा बाय दहाचा एक कपडा घ्यायचा, तो ठेवायचा याच्यावर आणि शिलाई मारून घ्यायची. दहा बाय दहाचा बघा कपडा आपण जॉईन करून घेतला आहे आणि वरच्यासाठी मी दाब शिलाई पण मारलेली आहे. आणि हा कपडा या चैनीला जॉईन करायचा आहे. आणि ही चैनीची वरची बाजू आहे त्याला आपण अशी पायपिंग करून घ्यायची आहे. बघा चैन पण जॉईन झाली, छान असं एक पॉकेट पण तयार झाला. आणि असंच सेम दुसऱ्या बाजूला पण करून घेते. दोन्ही बाजूला बघा आपण चैन लावून घेतलेले आहे. टोटल आपलं हे पाच पॉकेटचं आपली छान अशी पर्स तयार झालेली आहे. हे बघा, हे एक, हे दोन आणि हे आता एकत्र असं ठेवून अशी शिलाई मारून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे हे दोन पॉकेट तयार होतील. टोटल पाच पॉकेट छान असे तयार झालेले आहे. तर आता इथून शिलाई मारून घेऊया. बघा किती छान दिसतंय. आणि चैन लावताना तिन्ही चैनीचं बघा डायरेक्शन एका बाजूला ठेवा, नाहीतर तुम्ही तर बघितलं नाही व्यवस्थित तर हे उलटं सुलटं होऊन जाईल. म्हणून चैन लावताना काळजी घ्या, ती डायरेक्शन एका साईडलाच बघा. आणि किती मस्त पर्स तयार झाली आहे बघा. आता हे आपण बाजूनी पायपिंग करून घेऊया. हँड पर्स बघा किती मस्त छान अशी तयार झालेली आहे. हे बघा छान अशी पाच पॉकेटची चैन पर्स तयार झालेली आहे. हे बघा ही एक, इथे दोन्ही एक मोठं पॉकेट तयार झालेलं आहे मधलं, आणि हे एक बघा असा.
छान अशी पर्स तयार झालेली आहे. तर आता ह्याला आपण हे मॅग्नेटचे बटन घेतलेले आहेत मी, हे बघा दोन. तर हे आता आपल्याला याला इथे लावून घ्यायचे आहेत. इथून बघा दीड दीड इंचावर टिकमार्क करून घ्यायचे आहे. तिथे बघा टिकमार्क केलेले आहे. तिथे बाज त्याच्या बाजूला दोन असे बारीक होल करून घ्यायचे. होल करून घेतलेत बघा. आता हे मॅग्नेटचं आहे, हे बघा. आणि मॅग्नेटच्या बटन बरोबर हे दो असे क्लिप भेटतात, ते लॉक असतं त्यांचं. हे बघा, हे असं टाकायचं आणि हे असं दोन्ही बाजूला प्रेस करून घ्यायचं. बटन छान असं लॉक होऊन जातं. हे बघा मॅग्नेटचं बटन. आता असंच या साईडला पण लावून घेते. मॅग्नेटचे बटन बघा एका साईडला लावून घेतलेले आहे. आता त्याची दुसरी बाजू सेम वरती वरच्या साईडला पण दीड दीड इंच मोजून ते तसे बटन आपण लावून घेऊया. हँड पर्स बघा किती छान अशी मस्त एकदम तयार झालेली आहे. हे बघा किती मस्त दिसते ना. आणि ते हातात वेअर केल्यावर पण ते खूप छान दिसते. आणि ही मी तुम्हाला बेसिक साईज सांगितलेली आहे वीस बाय नऊ इंचाची. तुम्ही दहा पण घेऊ शकता, आठ पण घेऊ शकता, पण हे नऊ इंच एकदम परफेक्ट आहे. वीस बाय नऊचं हातामध्ये एकदम कम्फर्टेबल आहे. हे बघा. आणि पर्स किती सुंदर दिसते आहे बघा. तर तुम्हाला हा कसा व्हिडिओ वाटला ते मला प्लीज सांगा आणि कमेंट करा. तुम शिवून बघा पर्स आणि मला मग कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्यांदा माझ्या चॅनलवर तुम्ही आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.